संजय गांधी निराधार योजनेचा इथून पुढे म्हणजे तुम्हाला जो मिळणारा जो लाभ आहे प्रति महिना हा पंधराशे रुपये मिळणार का पंचवीसशे रुपये मिळणार? म्हणजे प्रति महिना आता सर्वांसाठी पंचवीसशे रुपये असणार का, किंवा इतर जशा योजना जसं की बघा श्रावण बाळ योजना आहे, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना आहे, सोबत संजय गांधी निराधार योजना आहे, अशा सर्व लाभार्थ्यांना या योजनेच्या त्यांना पंधराशे रुपये मिळणार का? सरकारने नुकताच जो निर्णय जाहीर केला आहे की त्या निर्णयानुसार सर्वांनाच पंचवीसशे रुपये मिळणार का, या संदर्भात प्रचंड लाभार्थ्याच्या मनामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये संभ्रम आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी मोजक आणि कमी शब्दामध्ये तुमच्या मनामधला संपूर्ण जो काही डाऊट आहे नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवर खात्रीलायकच अपडेट दिले जातात आणि त्याचप्रमाणे कुणाला ते पंचवीसशे रुपये मिळणार आणि कुणाला नाही मिळणार या गोष्टी सर्व क्लिअर होतील. पण व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतो आहे की पंचवीसशे रुपये वाढ मात्र झाली आहे, पण मात्र ती वाढ फक्त आणि फक्त लक्षात ठेवा, व्हिडिओच्या टायटलच लावला आहे आपण थंबनेलला, फक्त दिव्यांग जे बांधव आहेत तर त्यांनाच जे आहे एक हजार रुपये वाढ झालेली आहे. म्हणजे पूर्वी जे पंचवीसशे रुपये होते, सॉरी पंधराशे रुपये होते, तर त्या पंधराशे रुपयामध्ये जे आहे पूर्वीच्या पंधराशे रुपयामध्ये आता काय झालं आहे की पंधराशे रुपयामध्ये एक हजार रुपये ॲड झाले आहेत. पण हे कुणासाठी झालेत? फक्त दिव्यांग बांधवासाठी. म्हणजे पंचवीसशे रुपये प्रति महिना मिळणार, पण कुणाला? फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांना. माझ्या मते सर्व लाभार्थ्यांच्या मनामधला हा प्रश्न क्लिअर झाला असेल. मग तो दिव्यांग बांधव संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असो किंवा श्रावण बाळ योजनेचा लाभ घेत असो किंवा मग इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजनेचा लाभ घेत असो, यापैकी कोणत्याही योजनेचा लाभ घेत असेल आणि जर तो दिव्यांग असेल तरच पं पंचवीसशे रुपये मिळणार प्रति महिना, नाही तर इतर लाभार्थ्यांना नेहमीप्रमाणे जो पंधराशे रुपये लाभ मिळत असतो, नेहमीप्रमाणे जो पंधराशे रुपये लाभ मिळतो प्रति महिना तोच मिळणार आहे. फक्त दिव्यांगासाठीच हा बदल झालेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. दिव्यांग बांधवासाठीच हा बदल लागू असणार आहे, प्रति महिना पंचवीसशे रुपये. म्हणजेच तुमच्या मनामधला आत्ता जो संभ्रम आहे परत तुम्हाला कोणत्याही पद्धतीने यावर आता क्लॅरिटी घ्यायची गरज पडणार नाही अशी मी अपेक्षा करतो. एकदा तुम्हाला पुरावा दाखवतो. पुरावा बघा, पुराव्यासहित बोलतो. हे बघा, आपण मंत्री जे आहेत अतुल सावे यांनी पण सांगितलेलं आहे की पंचवीसशे रुपये इतके करण्यात आलेलं आहे आर्थिक सहाय्य पंधराशे रुपयाहून, परंतु दिव्यांग बांधवांसाठी एक एवढं मोठं त्यांनी टायटल दिलेलं आहे, यावरून तुम्हाला क्लिअर व्हायला पाहिजे. सविस्तर जे आहे तुम्हाला त्यांनीच सांगितलेली माहिती आता तुम्हाला इथे दाखवतो आहे, अगदी कमी शब्दामध्ये तुम्हाला सांगतो. बघा, त्यांनी सांगितलं आहे की बघा, दिव्यांग पहिल्यांदा सुरुवातच केली, दिव्यांग बांधवांसाठी दिलेल्या जा दिल्या जाणाऱ्या अर्थसहाय्यात एक हजार रुपयांची वाढ, म्हणजे पंधराशे रुपयामध्ये त्यांनी काय केलं आहे, एक हजार रुपये वाढवले. हालाकी आणखी वाढवायला पाहिजे, मी ह्या मताचा आहे, कारण की पंचवीसशे रुपयांनी काही होत नाही. दिव्यांग बांधवांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये माग मागच्या आता वेळेमध्ये त्यांनी मोर्चे काढले, त्यांनी यासाठी हक्क जे आहे त्यांचा जे आहे मांडण्याचा किंवा त्यांनी जे आम्हाला या पंचवीसशे रुपयामध्ये किंवा पंधराशे रुपयामध्ये काही होत नाही अशा प्रकारची सरकारपुढे भूमिका मांडली. त्यानंतर सरकारने त्यांना जे आहे एक हजाराहून पंचवीसशे रुपये करण्यात इथे जे आहे पुढाकार घेतलेला आहे. बघा, अशाच प्रकारे लाडक्या बहिणींनी पण काय करायला पाहिजे जेणेकरून सरकार जे आहे किमान त्यांचे जे आहे विनाकारण त्यांचा लाभ बंद करणार नाही आणि त्यांचा जे काही मानधन आहे त्याच्यामध्ये पण हळूहळू पद्धतीने वाढ करेल. बघा, राज्यातील लाखो दिव्यांगासाठी अत्यंत महत्त्वाचा दिलासादायक निर्णय करण्यात आला आहे. राज्य सरकारने दिव्यांगासाठी दिले जाणारे अर्थ दरमहा अर्थसहाय्य पंधराशे वरून थेट पंधराशे वरून पंचवीसशे रुपये करण्यात आलेले, परंतु दिव्यांगासाठी मग तो दिव्यांग बघा, मग तो दिव्यांग संजय गांधी निराधार योजनेचा लाभार्थी असेल तरी पण त्याला पंचवीसशे रुपये मिळतील. श्रावण श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती योजना असेल तरी पण पंचवीसशे रुपये मिळतील त्या दिव्यांग बांधवाला. इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना असेल तरी त्या दिव्यांग बांधवाला जे आहे पंचवीसशे रुपये मिळतील, पण फक्त दिव्यांग बांधवाला. माझ्या मते आता ह्या पुराव्यासहित इथे बघा डायरेक्ट ही माहिती जी आहे मंत्री अतुल सावे यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता परत तुमच्या मनामध्ये असा डाऊट नको किंवा असा तुमच्या मनामध्ये प्रश्न नको यायला की माझे पण पंचवीसशे रुपये भेटणार आहेत, पंधराशे ऐवजी माझे पंचवीसशे रुपये झाले आहेत, असं नाही आहे. फक्त दिव्यांग बांधवांसाठीच झालेले आहे हा बदल. हा मुद्दा सर्वांनी समजून घ्यावा आणि त्यासाठीच हा व्हिडिओ या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या सर्वांना जे आहे या माध्यमातून कळावे आणि आपल्या चॅनलवर नेहमीप्रमाणे खात्रीलायकच अपडेट दिले जातात आणि त्याच प्रकारचा दर्जा इथून पुढे पण आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. तुर्तास या व्हिडिओच्या संदर्भात किंवा या दिलेल्या योजनेच्या संदर्भात काहीही तुमच्या मनामध्ये जर शंका असेल व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला तुम्ही विचारू शकता, नक्की उत्तर देईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.